आगामी विधानसभा निवडणुकीचे बिगुल येत्या काही दिवसानंतरच वाजेल. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात पक्षनिष्ठ नव्हे तर व्यक्तिनिष्ठ राजकारण असंच समीकरण विधानसभेसाठी आजपर्यंत इथं होत आलेलं आहे आणि आगामी काळातही महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असं समीकरण ज असले तरी विधानसभेसाठी शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघामध्ये व्यक्तिनिष्ठच राजकारण चालणार आहे. याच मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रविराज आणि तुम्ही पाहताय digital bandhuta. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जरी सामना रंगणार असला तरी शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघामध्ये भाजपचे मित्रपक्ष असणाऱ्या जनसुराज्य पक्षाचे आमदार डॉक्टर vinay kore विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे माजी आमदार सत्यजीत पाटील आबा सरुडकर असा सामना रंगणार असे चित्र येथे पाहायला मिळणार आहे. शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात जनसुराज्य पक्ष हा भाजपचा मित्रपक्ष असल्याने भाजपचे मतदान जरी या मतदारसंघामध्ये नगण्य असले तरी ते मतदान निर्णायक असणार आहे. या ठिकाणी महायुती मजबूत असली तरी महायुतीचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना कडवी झुंज देणारे महाविकास आघाडीचे माजी आमदार सत्यजीत पाटील आबा सरुडकर यांनी लोकसभेला दिलेली कडवी झुंज येथील जनता अद्यापही विसरलेली नाही. राष्ट्रवादी पक्षामध्ये अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असं समीकरण जरी असलं तरी यातील कोणता गट महाविकास आघाडीबरोबर राहणार हाही या मतदारसंघामधला चर्चेचा विषय आहे. ठाकरे गट राज्यस्तरावर काँग्रेसबरोबर आहे, परंतु येथील काँग्रेसचे नेते व गोकुळचे विद्यमान संचालक करणसिंह गायकवाड हे जनसुराज्य पक्षाबरोबर स्थानिक राजकारणामुळे आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर राष्ट्रवादीचे तालुक्यातील अजित पवार गटाचे नेते मानसिंगराव गायकवाड हे स्थानिक राजकारणासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या सत्यजीत पाटील आबा यांच्याबरोबर आहेत. त्यांची व उदय सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक रणवीरसिंह गायकवाड यांची मात्र ताकद पुढील काळासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. राज ठाकरे यांची मनसे, शिंदेंची शिवसेना व चळवळीतील अग्रणीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई भारत पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यासह आर पी आय, भारतीय दलित महासंघ, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या संघटना व पक्षांसह तालुक्यातील सामाजिक संघटनांची ताकद विसरून चालणार नाही. त्याचबरोबर शाहूवाडी पन्हाळा विधानसभेचे दीर्घकाळ नेतृत्व केलेले माजी आमदार यशवंत एकनाथ पाटील यांच्या घराण्यातील अमर पाटील, डॉक्टर जयंत पाटील तसेच vinay kore यांचे कट्टर विरोधक असलेले बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांचीही ताकद या मतदारसंघामध्ये निर्णायक असणार आहे.
या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असे स्वरूप सध्या तरी देता येणार नाही, कारण शाहूवाडी तालुक्यामध्ये नेहमीच गटातटाचं राजकारण चालत राहिलं आहे. त्यामुळे येथील जनता कोणाला कौल देते हे मात्र आता पाहायला लागणार आहे.